नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात सध्या टी ट्वेंटी मालिका खेळवली जात आहे. पहिल्या दोन सामन्यात भारतीय संघाने विजय मिळवला आहे, तर अजून तीन सामने खेळले जाणार आहे. या टी ट्वेंटी मालिकेनंतर इंग्लंड विरुद्धच तीन वनडे सामने खेळले जाणार आहे. चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने हे तीन सामने फार महत्त्वाचे असणार आहे. याच मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आणि कसा असणार आहे या तीन वनडेसाठी भारतीय संघ, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, इंग्रजांविरुद्ध तीन वनडेसाठी असा असणार आहे भारतीय संघ. Rohit Sharma कर्णधार, शुभमन गिल उपकर्णधार, विराट कोहली, श्रेयस अय्यर, के एल राहुल, हार्दिक पंड्या, अक्षर पटेल, वॉशिंग्टन सुंदर, कुलदीप यादव, हर्षित राणा, मोहम्मद शमी, अर्शदीप सिंग, यशस्वी जयस्वाल, ऋषभ पंत, रवींद्र जडेजा असा असणार पंधरा सदस्यीय संघ. वनडे मालिकेचा पहिला सामना सहा फेब्रुवारीला नागपूर येथे खेळवला जाणार आहे. त्यानंतर दुसरा सामना हा नऊ फेब्रुवारीला कटक येथे आयोजित करण्यात येणार आहे. तर मालिकेतील तिसरा आणि शेवटचा वनडे सामना अहमदाबाद येथे खेळला जाणार आहे. हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार दुपारी दीड वाजता सुरू होतील. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.